कोकणी माणूस जगाच्या पाठीवर खंय पण असलो तरी तो गणपतीक आणि शिगम्याक कोकणात नक्की येतलो. कोकणात सण उत्सव खूप उत्साहात साजरे केले जातात. कोकणामध्ये गणेशोत्सवानंतर जर सगळ्यात मोठा सण कुठला असेल तर तो आहे होळीचा सण, म्हणजेच शिमगोत्सव. कोकणात शिमगोत्सव साजरा करण्यासाठी मुंबईतून बरेच चाकरमानी कोकणात दाखल होतात. आपापल्या गावांमध्ये उत्साहाने ते शिमगोत्सवात भाग घेतात आणि शिमगोत्सव उत्साहामध्ये साजरा करतात. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये होळी शिमग्याच्या बऱ्याच वेगवेगळ्या रूढी परंपरा आपल्याला पाहायला मिळतात. जसं गणेशोत्सव दीड दिवसाचा, सात दिवसाचा, पाच दिवसाचा, नऊ दिवसाचा आणि अकरा दिवसाचा असतो, तसाच आपला शिमगोत्सव देखील दहा ते पंधरा दिवस चालतो. सिंधुदुर्गामध्ये बऱ्याच गावांमध्ये शिमगोत्सव बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो, परंतु उत्साह मात्र सर्वांचा सारखाच असतो. सिंधुदुर्गामध्ये काही ठिकाणी राधा नाचवली जाते, काही ठिकाणी पालखी उत्सव आपल्याला पाहायला मिळतो, काही ठिकाणी खेळ खेळले जातात, तर काही ठिकाणी काही गावांमध्ये रोंबाट मारलं जातं. मित्रांनो, सिंधुदुर्गामध्ये शिमगोत्सव साजरे करण्याची परंपरा ही प्रत्येक गावामध्ये वेगवेगळी आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील काही महत्त्वाचे शिमगोत्सव. मित्रांनो, कुडाळ तालुक्यातील नेरूळ गावचा मांड उत्सव हा विविधतेने नटलेला शिमगोत्सव आहे. मित्रांनो, इथे ढोल ताशांच्या गजरामध्ये रोंबाट श्रीदेव कलेश्वर देवाच्या भेटीस येतं व नंतर सुरू होतो मांड उत्सव, ज्याच्यामध्ये आपल्याला आक्राळ विक्राळ देखावे पाहायला मिळतात. नेरूळ गावच्या ह्या मांड उत्सवामध्ये ऐतिहासिक पौराणिक कथा वेगवेगळ्या देखाव्यातून दाखवल्या जातात आणि विविधतेने नटलेला हा मांड उत्सव साजरा केला जातो भरपूर उत्साहामध्ये. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हा मांड उत्सव खूप प्रसिद्ध आहे. आपल्या खेळांसाठी, आपल्या आक्राळ विक्राळ देखाव्यांसाठी लोक इथे बऱ्याच संख्येने गर्दी करतात. हे खेळ बघण्यासाठी, शिमगोत्सव साजरा होताना पाहण्यासाठी लोक इथे भरपूर गर्दी करतात आणि भरपूर संख्येने लोक इथे उपस्थित असतात. मित्रांनो, या खेळांमध्ये लहान मुलं देखील सहभागी होतात, त्याच उत्साहाने आपली परंपरा जपतात आणि शिमगोत्सव खूप आनंदाने साजरा करतात. मित्रांनो, त्यानंतर आपण पाहणार आहोत सावंतवाडी तालुक्यातील कुणकेरी गावचा हुडोत्सव. मित्रांनो, कुणकेरी गावच्या हुडोत्सवाने आपल्या वेगळेपणामुळे, आपल्या वेगळ्या रूढी परंपरांमुळे आपलं वैशिष्ट्य जपून ठेवलं आहे. दरवर्षी अनेक भाविकांच्या अलोट गर्दीमध्ये साजरा होणारा हुडोत्सव भाविकांसाठी पर्वणीच असतो. हुडोत्सवामध्ये जो हुडा असतो तो सागवानी लाकडाने बनलेला असतो. हुडोत्सवामध्ये गावागावांमध्ये डफ आणि घुमट या वाद्यांचा वापर करून खेळ खेळले जातात.